हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही कशी आहे? तुम्ही छानच असणार आहे, तुम्ही छानच असणार आहे, मला माहिती आहे. मला ना काम करून खूप कंटाळ येतोय. सहाला उठायचं, काम करायचं, पोरांना शाळेला पाठवायचं, खूप जीवावर जातोय. नशिबामध्ये देव काय काय लिहिलंय काय माहीत. इथे एक लहान बाळ आहे, ते शाळेलाच नाही गेला आज. बघा इथं कसं बसली. बच्चे, तू शाळेला का गेली नाही का? शाळेला गेली नाही का? रोज काम करायचं, ते पोराला बघायचं, खूप वैताग येतोय. अजून किती वनवास आहे काय माहीत. सकाळी सहाला उठलं ना, कामाला जायचं सातला, तवा एकीला शाळेला सोडायचं आणि एक घरी झोपती. परत मी सातला कामाला जाणार, दहा साडे दहा वाजेपर्यंत तिथून घरी येणार, मग बारकीला उठवणार, तिला शाळेला सोडणार, तिथून मी घरी येणार, अजून नाश्ता करायचं, थोडा वेळच बसायला भेटतंय, परत कामाला जायचं. परत कामाला गेल्यावर मग बारकीला शाळेला सोडून मग कामाला जाते मी. मग परत तीन वाजता घरी येणार. मग मोठी शाळेवरून घरी येते बाराला. मग शेजारी लोकांना मी फोन करते, आमच्या पोरीला जरा शाळेला पाठवावं. कोणी पाठवतंय, कोणी मला टाईम नाही म्हणून विसरून जातोय. मग ती कधी क्लासला जाते, कधी नाही जात.
मग मी तीनला आलं ना, मग तेव्हा क्लासला सोडून येते. मग तिला क्लास नाही का दीड तासच वाचायला भेटते, म्हणजे परत तिला साडेचारला सुट्टी करतात ना. मग ती येणार घरी, मी तवर स्वयंपाक बनवते, जेवणार, थोडा वेळ बसणार, धुणं भांडी स्वयंपाक फरशी एवढं काम करणार. मग परत सहाला दोघांना पण कराटेला घेऊन जाणार मी. मग कराटीवर सोडणार. तिकडे एक दीदी आहे, तिथं थोडा वेळ बसते. अजून घरी आल्यावर काय काय विचार येतोय, रडायला नको म्हणून मग मी ताईकडे बसते थोडा वेळ तिथं बसून. मग परत घरी येते, थोडंसं स्वयंपाक काय तर बनवून ठेवते, भात डाळ. मग परत त्यांना घ्यायला जाते आठला. मग आठ वाजता त्यांना घ्यायचं, घरी यायचं. मग तवर थोडा वेळ मोठीला अभ्यास दिलेला असतात ना मॅडम लोक, मग ती अभ्यास करणार अर्धा एक तास. मग तिचा अभ्यास झाला, मग आम्ही जेवणार, मग तेव्हा झोपणार. रोज अशीच काम आहे मला, एक दिवस पण सुट्टी नाही आहे. कधी कधी खूप कंटाळ येतोय, मग मी रडत बसते. मग हे बारकी बाळ आहे ना, हिला वाईट वाटते, माझ्याकडे येणार, डोळं पुसणार, मला मिठीत घेणार, मला पकडणार. ही लई शहाणी आहे बरं का, ही लई हुशार आहे. माझ्या जीवाला कधी वैताग आला ना, थकलं ना मी काम करून धडपड करून, तिने माझ्या शेजारी येऊन मला हात फिरवले ना, मला चांगलं वाटते. आणि आणि हिने मला लई जीव लावते. माझ्या आईबाप, खानदान, फॅमिली, मला कोणी नाही आहे. हीच माझे आईबाप, यांनीच माझी सर्व काही, माझ्या स्वर्ग हेच लोक आहे. मला कोणी नाही आहे. खूप वाईट परिस्थिती आहे माझ्यावर. मरू वाटतंय, नको वाटतंय मरायला. हे आहे ना, वाचवतात मला. आणि खूप दमून आलं ना, यांच्याकडे बघून थकवा दूर होते. असं आमच्यावर वेळ आहे ना, तसं कुणावर नाही पाहिजे. देवा, सगळ्यांना सुखी ठेव. मी रोज माझ्या काय काय वनवास झाले ना, मी तुम्हाला सांगत राहीन. तुम्ही पण मला बघता, मी पण तुम्हाला दिसते. आणि माझी डोकं फ्रेश होईन तुमच्यामध्ये, मी खुश राहीन. कधी मरणा मरायचा विचार वगैरे नाही करत, चांगलं राहीन मी.